ऑपरेशन सिंदूरमध्ये पाकिस्ताननं केलेले ड्रोन आणि क्षेपणास्त्र हल्ले हाणून पाडण्यात भारतीय क्षेपणास्त्र आकाशनं महत्वाची भूमिका बजावलेली होती. तंत्रज्ञानानं सुसज्ज असलेल्या या क्षेपणास्त्रानं हवेतच लक्ष नष्ट केली. तर अशी क्षेपणास्त्र कोण बनवतं तेच सांगते या व्हिडिओतून. तर भारतीय संरक्षण संशोधन आणि विकास संघटना डीआरडीओनं हे विकसित केलंय. तर भारत डायनामिक्स लिमिटेड म्हणजेच बीडीएल या कंपनीद्वारे हे उत्पादित केलं जातं. आकाश ही एक कमी पल्ल्याच्या जमिनीवरून हवेत मारा करणारी क्षेपणास्त्र प्रणाली आहे, जी संवेदनशील क्षेत्र आणि ठिकाणांना हवाई हल्ल्यांपासून संरक्षण देतं. आकाश वेपन सिस्टीम AWS group मोड किंवा ॲटोनॉमस मोडमध्ये एकाच वेळी अनेक लक्ष्यांवरती हल्ला करू शकतो. त्यात इनबिल्ट इलेक्ट्रॉनिक काउंटर मेजरमेंट म्हणजेच ECCM सुविधा सुद्धा आहे. तसंच संपूर्ण शस्त्र प्रणाली मोबाईल प्लॅटफॉर्मवरती कॉन्फिगर केली जाते. ही प्रणाली 45 किलोमीटर अंतरावरती आणि 18,000 मीटर उंचीपर्यंत हवाई लक्ष्यांवरती हल्ला करू शकतो. आकाश लढाऊ विमानं, क्रूज क्षेपणास्त्र, हवेतून जमिनीवरती मारा करणारी क्षेपणास्त्र आणि अगदी बॅलिस्टिक क्षेपणास्त्रांना देखील नष्ट करण्यास चांगली सक्षम आहे. आणि आर्थिक वर्ष 2024-25 मध्ये बीडीएलनं 6668 कोटी किमतीच्या नवीन ऑर्डर देखील मिळवल्यात. तर आकाश हे भारतीय सैन्याच्या सतर्कतेचं आणि स्वदेशी तंत्रज्ञानाच्या सामर्थ्याचं एक उत्तम उदाहरण बनलंय.